ज्या दिवशी रात्री पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही ती तिथी अमावस्या असते. म्हणजेच चंद्र सूर्याच्या अगदी जवळ असल्यामुळे तो दिवसा आकाशात असतो, पण सूर्याच्या प्रकाशामुळे तो दिसत नाही. ज्या तिथीला चंद्र दिसत नाही ती अमावस्या. अमावस्या ही चांगली मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व वेगळे आहे. चला तर मग बघूया या दिवशी काय करायचे आहे आणि कोणत्या गोष्टी करणे टाळायचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Kalyankar Marathi हे यूट्यूब चॅनल कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. अमावस्येला काय करावे? अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधी समस्या असतील किंवा ज्या दाम्पत्याने आपले मूल जन्मानंतर काही काळातच गमावले असतील त्यांनी दर अमावस्येला पाच, अकरा किंवा एकवीस लिटर दूध दान करावे. दूध अविवाहित कन्या किंवा रोगींना वितरित केल्यास अधिक पुण्य मिळेल. याने संतान निरोगी राहते आणि त्याचं आयुष्य वाढतं व पुढील योग लवकर येतात. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर शेंदुराने त्रिशूल काढून नारळ उतारा करावा. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर कच्चं दूध दह्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पित केल्याने विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी प्रभू श्रीहरी विष्णू मंदिरात पिवळ्या रंगाचे ध्वज अर्पित करावे. याने सर्व कष्ट दूर होतील आणि जीवनात सर्व शुभ घटित होईल. अमावस्येला कोणत्या देवाची पूजा करावी? हिंदू घरे लक्ष्मीची पूजा करतात. धनाची पू देवी आणि गणेश, ज्याला अडथळे दूर करणारा म्हणूनही ओळखले जाते, त्यांची पूजा करावी. घरामध्ये दिवे लावावे. अमावस्येच्या दिवशी दान करावं असं म्हटलं जातं. अमावस्येला दानधर्म केल्यामुळे पुण्य मिळतं असं मानलं जातं. पितृदोष कर दूर करण्यासाठी अमावस्येला पितरांची पूजा करावी असं सांगितलं जातं. असं केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद लाभतो अशी मान्यता आहे. व्यवसायात नुकसान होत असल्यास किंवा कारखान्यात सतत काही अपघात होत असल्यास पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करावं. यानंतर पक्ष्यांना दाणे टाकायला हवे. अमावस्येच्या दिवशी हा विशेष उपाय केल्याने लाभ मिळतो अशी धारणा आहे. अमावस्येच्या दिवशी घरात दही भात फेकावा. यामुळे पितृ प्रसन्न होतात, तसेच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नाहीसा होतो. या दिवशी घरात काळे तीळ फेकले तरी चालते. या दिवशी आपली गाडी स्वच्छ धुवा. जमत असेल तर तिची पूजा करा. मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. दोन लिंबू मिरची मारुती रायाच्या पायाला लावून आणा. एक आपल्या गाडीला बांधा आणि एक आपल्या घराला.
अमस अमावस्येला काय करू नये? अमावस्येला कटू वचन बोलणे टाळावे, भांडण करणे टाळावे. अमावस्येच्या दिवशी मांस, मद्य किंवा इतर मादक पदार्थांचं सेवन करू नये असे म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी नशा केल्याने किंवा तामसिक पदार्थांचं सेवन केल्यामुळे नकारात्मकता वाढते. हा तुमच्या प्रगतीतील अडथळा मानला जातो. या व्यतिरिक्त चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदा या तीन दिवशी पवित्र राहणे चांगले आहे. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि गोड वस्तू दान करावी. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, याचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असेही मानले जाते. तसेच धनधान्य यासंबंधी लक्ष्मी देवीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येच्या दिवशी केस व नखे कापणे निषिद्ध मानले जाते. अमावस्या आणि पौर्णिमेला केस धुवू नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण. राधे राधे.